नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली 85 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 7450 रुपये, सर्वसाधारण दर 7325 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली आहे 3000 क्विंटल, किमान दर 7250 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7275 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवकाली 796 क्विंटल, किमान दर 7754 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर 7898 रुपये जात आहे. हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती अकोला आवकाली आहे 1751 क्विंटल, किमान दर 7789 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर 7899 रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल आवकाली 144 क्विंटल, कमाल दर 7300.